बल्लारपूर नगरपरिषदेने मालमत्ताधारकांकडून कर आकारणीला विलंब झाल्यास त्यावर महिन्याकाठी दोन टक्के अतिरिक्त दंड म्हणून शुल्क आकारणे सुरू केले आहे. हे अन्यायकारक असून सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. त्यामुळे मालमत्ता करावर लावलेले अतिरिक्त शुल्क रद्द करा अशी मागणी उलगुलान संघटनेने केली असून तसे निवेदन संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत.
उलगुलान संघटनेच्या माध्यमातून नगर परिषद सी ओ साहेबांना निवेदन दिलं. सगळ्यांना कर वसुलीच्या नावाखाली बल्लारपूर कर नागरिकांच्या चोवीस टक्के चोवीस टक्के कर व्याजाचा कर घेऊन बल्लारपूर नागरिकांची आर्थिक फसवणूक करत आहे. महसूल विभाग, महाराष्ट्र सरकार, नगर परिषद या लोकांनी मोठ्या प्रमाणात चोवीस टक्के कर साधारण लोकांकडून घेऊन सहा महिन्या टॅक्स चं भरणं होण्याआधीपासूनच लोकांकडून व्याज घेऊन लोकांची आर्थिक फसवणूक करत आहे. नगर परिषद बल्लारशानी, महाराष्ट्र महसूल खात्यांनी चोवीस टक्के व्याज जे दोन टक्के दर महिन्याचे घेत आहे ते व्याज रद्द करावं. त्या टॅक्सच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सांस्कृतिक महासांस्कृतिक मेळावे भारतीय जनता पार्टी पैशाची उधळण करत आहे. बल्लारपूर शहरातल्या सामान्य नागरिक, महाराष्ट्रातल्या सामान्य नागरिकांकडून टॅक्सच्या सामान्य नागरिकांच्या खिशातून पैसे घेऊन उधळपट्टी करणं थांबवून सामान्य लोकांवरती जे लादलेला व्याज आहे तो रद्द करावा, अन्यथा नगर परिषद, महसूल विभाग, महाराष्ट्र यांच्या विरोधामध्ये उलगुलान संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करू. महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सामान्य लोकांचे व्याजाचे पैसे लागलेले आहे. ही उधळपट्टी भारतीय जनता पार्टीने बंद करावं. नगर परिषदनी जे आर्थिक भुर्दंड लावलेला आहे ते रद्द करावं.